गुढी उभारू चैत्र मासी प्रतिपदा तिथी, प्रतिपदा तिथी. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. विश्वनिर्मिती ब्रह्म करितो ब्रह्मपुराणी असे, ब्रह्मपुराणी असे. अयोध्येसी वनवासाहुनी राम पुन्हा परतसे. गुढ्या तोरणे रांगोळ्यांनी स्वागत ते करीती, स्वागत ते करीती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. माधव तसे मधुमासही वेदातील नावे, वेदातील नावे. पंचांगाचे पूजन सर्वही करती मनोभावे. सरस्वती सगंध अन पाटीही पूजिती, पाटीही पूजिती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. साखरमाळ कडुलिंबाची पाने फुलमाळा, पाने फुलमाळा. गडू चांदीचा रेशमी वस्त्र कुंकू केशर टिळा. आदराने ब्रह्मध्वज या गुढीस संबोधिती, गुढीस संबोधिती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. पिशाच जाई दूर पळूनी कडुलिंबाचा पाला, कडुलिंबाचा पाला. कडुरसाचे सेवन करूया गूळ जिरे घाला. गुढी पाडवा सण हा पहिला वर्षाचा करीती, पहिला वर्षाचा करीती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. गुढी उभारू चैत्र मासी प्रतिपदा तिथी, प्रतिपदा तिथी. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती.